व्हिडिओ आहे आळंदीमधला. त्या संध्याकाळी इंद्रायणीच्या काठावर सुंदर असं भजन चालू आहे. वारकऱ्यानं सुंदर असा अभंग म्हणायला सुरुवात केलेली आहे. टाळांचा आवाज येतोय, पखवाजाचा आवाज होतोय आणि त्याच्यामध्ये नामस्मरण सुंदर असं चालू आहे. या सगळ्या घोळक्यामध्ये कुणीकडनं तरी एक कुत्रं येतं आणि ते कुत्रं त्या भजनातून न जाता तिथंच भजनामध्ये गुंग होतं. बहुतेक हीच ताकद असली पाहिजे नामामध्ये आणि हे सगळं आश्चर्य आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळू शकतं. हा व्हिडिओ आहे आळंदीमधल्या इंद्रायणीच्या काठावरचा. वारकरी भजनात दंग आहेत आणि कुत्रं सुद्धा तिथं येऊन त्या भजनामध्ये दंग होताना आपल्याला पाहायला मिळते. त्या ठिकाणाहून त्याला जाता आलं असतं, परंतु ते कुत्रं मात्र त्या भजनामध्ये जणू दंग झालंय आणि ऐकण्यासाठी आतुर आहे. अशा पद्धतीनं त्या भजनामध्येच ते कुत्रं थांबलं, शेवटपर्यंत तिथून निघून गेलं नाही. खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टी चमत्कारिक जरी वाटत असल्या तरी सुद्धा नामामध्ये काहीतरी ताकद आहे. विठ्ठलाच्या नावामध्ये काही ना काहीतरी रहस्य दडलेलं आहे आणि याची साक्ष खऱ्या अर्थानं हा व्हिडिओ आपल्याला देताना पाहायला मिळतो. त्या मुक्या जीवाला विठुरायाच्या नामाचा गजर कळतो का? त्या मुक्या जीवाच्या मनात विठ्ठलाविषयी नेमकं काय असतं? विठ्ठलाचं नामस्मरण हे त्याला कसं काय ओळखायला येऊ शकतं? असे बरेच प्रश्न आहेत. पण सरती शेवटी प्रत्येक जीवात ईश्वराचा अंश असतो असं म्हटल्याप्रमाणे त्या मुक्या जीवात सुद्धा जणू ईश्वराचाच अंश आहे आणि या सगळ्या गोष्टीची साक्ष हा व्हिडिओ जणू आपल्याला देताना पाहायला मिळतोय. प्रत्येकाची वेगवेगळी मतं असू शकतात. तुम्हाला नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या युट्यूब चॅनलवर. आता तुम्ही जो व्हिडिओ पाहिलात हा व्हिडिओ आहे आळंदीमधला इंद्रायणी काठी देवाची आळंदी लागली समाधी ज्ञानेशाची. अशा पद्धतीचा आवाज ऐकल्यानंतर माणसाचं मन सुद्धा तृप्त होऊन जातं. एवढंच काय, आळंदीच्या तीरावर सुरू असलेल्या भजनात एक कुत्रा जाऊन त्या भजनाचा जणू आनंद घेतो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून त्या मुक्या जीवाच्या मनामध्ये परमेश्वराच्या नामाविषयी असलेली आस्था आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक जीवात देवाचा अंश आहे, तसा या मुक्या जीवात सुद्धा देव नांदतो हे काही खोटं नाही.